नातं. श्लोक त्याच्या दुकानातून घरी आला. घरी आल्याबरोबर त्याच्या आईने मालतीताईंनी पाण्याचा ग्लास भरून त्याच्या हातात दिला आणि त्या म्हणाल्या, श्लोक, तू तुझी सगळी जबाबदारी खूप छान पद्धतीने पार पाडली आहेस. तुझ्या दोन्ही बहिणींची लग्न झाली आहेत. त्या त्यांच्या घरी खूप आनंदात आहे. आता तू तुझ्या आनंदाचा विचार कर आणि लग्न कर. लग्नाचं नाव घेताच श्लोक जरा लाजला आणि आईला म्हणाला, आई, मी एक मुलगी पसंत केली आहे. ती माझ्या कॉलेजमध्ये शिकतानाच आमची ओळख झाली. तिचं नाव अनु आहे. पण अडचण अशी झाली आहे की ती माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे आणि ती एका कंपनीमध्ये नोकरी करते. अनु खूप चांगली मुलगी आहे, पण तू आमच्या लग्नाला नकार देऊ नकोस. श्लोकची आई आनंदाने म्हणाली, नाही बाळा, मी लग्नाला नकार का देईन? ती एवढी छान नोकरी करते, ही अजून चांगली गोष्ट आहे. तेव्हा तुला घरची जबाबदारी घेण्यासाठी तुझं शिक्षण सोडावं लागलं नसतं तर आज तूही एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागला असतास. पण त्यावेळी आपण काहीच करू शकलो नाही. तुझ्या वडिलांच्या निधनानंतर आपल्या घरची सगळीच जबाबदारी तुझ्यावर आली. आणि मला माझ्या तिन्ही मुलांची चिंता लागून राहिली होती. पण बाळा, तू अगदी छान सांभाळून घेतलंस. तुझ्या वडिलांचे दुकान सांभाळून तू फक्त घरचा खर्चच भागवला नाहीस तर तुझ्या बहिणींना शिकवलं आणि त्यांची चांगल्या घरात लग्न पण लावून दिलीस. तू काळजी करू नको श्लोक, मी लवकरच तुझं स्थळ घेऊन अनुच्या घरी जाईन. हे ऐकून श्लोक खूप खुश झाला. कारण अनु पण त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. ती पण मागच्या काही वर्षांपासून या वेळेची वाट बघत होती की श्लोक कधी लग्नाला तयार होईल. पण आता श्लोक सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मोकळा झाला होता. त्यामुळे तो लग्न करायला पण तयार झाला. त्यानंतर लवकरच श्लोक आणि अनुचं लग्न झालं. ते दोघेही एकमेकांसोबत खूप आनंदाने संसार करत होते. घरात सगळं काही खूप छान व्यवस्थित चाललं होतं. घरातील वातावरण अगदी प्रसन्न होतं. श्लोकच्या लग्नानंतर रक्षाबंधनाचा पहिला सण आला. त्याच्या दोन्ही बहिणी खूप आनंदात होत्या, कारण वहिनीसोबत हा त्यांचा पहिला सण होता. अनुने पण दोघंही नंदांचा खूप छान पाहुणचार केला. दुसऱ्या दिवशी तिच्या नंदा आपापल्या सासरी जाणार होत्या. त्या दिवशी अनु कामावरून घरी आली तेव्हा तिच्या सासूबाई तिला म्हणाल्या, अनु, मी यावेळी विचार करत आहे की तू तुझ्या नंदांना एक एक तोळ्याचे नेकलेस बनव. हे ऐकताच अनु तिच्या सासूकडे आश्चर्याने बघायला लागली. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अनु, अगं असं काय झालं बघायला? अगं तू एवढं कमवते आहेस तर मग तुझ्या नंदांसाठी तेवढं पण करू शकत नाहीस का? तेव्हा अनुने तिचा निर्णय तिच्या सासूबाईंना ऐकवला आणि म्हणाली, हे बघा आई, मी दोन्ही ताईंसाठी कपडे आणि गिफ्ट आणले आहेत, पण हा दागिना करणं काही माझ्याकडून होणार नाही. अहो, सोन्याचे भाव किती वाढायला लागले आहेत माहिती आहे ना तुम्हाला? अशा वेळी मी एवढं सोनं नाही खरेदी करू शकत. अनुने न घाबरता सरळ सरळ तिच्या सासूला सांगून टाकलं. सासूबाई रागात अनुला म्हणाल्या, अनु, तू तर सरळ सरळ माझं संपूर्ण बोलणं झटकून टाकलं आहेस.
तुझी एवढी हिंमत कशी झाली? तेव्हा अनुने त्यांना प्रेमाने समजावून सांगितलं, हे बघा आई, घरात सगळं काही अगदी प्रेमाने चाललं आहे. घरातील वातावरण छान प्रसन्न आनंदी आहे. तुम्ही का जाणून बुजून आपल्या घरातील वातावरण बिघडवत आहात? सासूबाई तिला धमकी देत म्हणाल्या, जर का तू माझं म्हणणं मान्य केलं नाहीस तर ते तुझ्यासाठी खूप वाईट होईल. असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. अनु खूप टेन्शनमध्ये होती. तिला काय करावं कळत नव्हतं, कारण ती सासरच्या लोकांना खूप मानत होती, त्यांचा आदर करत होती. ती विचार करायला लागली की आज काल सोनं किती महाग झालं आहे. अशा वेळी माझं बजेट बिघडून जाईल. मला या विषयावर श्लोकशी बोलायला पाहिजे, कारण तोच त्याच्या आईला समजावून सांगू शकतो. हा सगळा विचार करत ती भाजी कापत असते. तेवढ्यातच तिची मोठी नणंद किचनमध्ये आली आणि म्हणाली, द्या वहिनी, मी तुमची मदत करते. अनुच्या चेहऱ्यावर आनंद आला, कारण जेव्हापासून तिच्या नंदा माहेरी आल्या होत्या तेव्हापासून कोणी ना कोणी तिच्या मदतीसाठी किचनमध्ये येत होतं. अनु एक दोन वेळा नाही म्हणाली होती, पण घरात जेव्हा जास्त लोक असतात तेव्हा घरातल्या सुनेला कोणाची ना कोणाची मदत घ्यावीच लागते. त्यामुळे तर अनु पण तिच्या नंदांच्या मदतीने जेवण आरामात बनवत होती. तसंही ऑफिसमधून थकून आल्यानंतर जर घरातील कामात कोणी मदत करत असेल तर यापेक्षा दुसरं चांगलं काय असू शकतं? जेवण बनवून झाल्यानंतर अनु पण थोडा वेळ आराम करायला तिच्या खोलीमध्ये गेली. इकडे अनुच्या सासूबाई पण खूप आनंदात होत्या की सुनेला काही पण करून माझ्या मुलींसाठी सोन्याचा नेकलेस बनवून द्यावाच लागणार. तेवढ्यात त्यांच्या दोन्ही मुली त्यांच्याजवळ आल्या. त्यांची दोन नंबरची मुलगी त्यांच्यावर खूप प्रेम करत होती. ती तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आणि आईला म्हणाली, आई, तू आमच्यावर खूप प्रेम करतेस आणि वहिनी पण आम्हाला खूप जीव लावते. मग तू वहिनीला आमच्यासाठी एक एक तोळ्याचा नेकलेस का मागवलास? आई, आमच्याजवळ कुठल्याही गोष्टीची कमी नाही. हे ऐकून आई म्हणाली, अगं मी तुमच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं. तुम्हाला कसं कळलं हे सगळं? तेव्हा त्यांची मोठी मुलगी म्हणाली, आई, तू जेव्हा वहिनीशी बोलत होतीस ना तेव्हा मी तुमचं बोलणं ऐकलं होतं. मी सगळं ऐकलं आहे आई, की तू कशी वहिनीला आम्हाला सोनं देण्यासाठी जबरदस्ती करत होतीस. तेव्हा अनुच्या सासूबाई हसतच म्हणाल्या, अगं मी काय तुमचं वाईट विचार करणार आहे का? मी तर तुमचं चांगलाच विचार करणार ना. इथून पुढे सोन्याचा दर अजून वाढणार आहे. मग तुम्हाला कोणी सोनं नाणं देणार नाही आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हाला काहीतरी घेऊन देते. पुढे जाऊन ते तुमच्याच मुलांसाठी उपयोगी येणार आहे. तुम्ही बघाच, मी तुमच्या वहिनीकडून एक एक तोळा सोनं तुमच्यासाठी घेऊनच देणार. तुम्ही काळजी करू नका. हे ऐकून दोन्ही मुली त्यांना म्हणाल्या, आई, आम्हाला सोनं नको. आम्हाला फक्त हे पाहिजे की आमचं नातं या घराशी आणि दादा वहिनीशी कायम जोडलेलं राहायला हवं. आई, वहिनी खूप चांगली आहे. ती खूप प्रेमाने आमच्याशी वागते, आम्हाला मान देते. तुझ्या दबावाखाली येऊन ती आम्हाला एक एक तोळा सोनं पण देईल, पण त्यांच्या मनात आमच्यासाठी ते प्रेम, ते भावना राहणार नाही.
जे आत्तापर्यंत होतं. त्यामुळे आम्हाला सोनं नको, आम्हाला आमच्या वहिनीच्या मनात ती जागा हवी आहे. हे ऐकून अनुच्या सासूबाईंना आश्चर्य वाटलं आणि त्या म्हणाल्या, मी तर विचार करत होती की तुम्ही माझ्या या गोष्टीवर खुश व्हाल. अरे सोनं घेण्यासाठी कोणी नको म्हणतं का? पोरींनो, अजून वेळ गेलेली नाही, विचार करा. तेवढ्यातच त्यांची लहान मुलगी म्हणाली, नको आई, तुझ्या एका चुकीमुळे आमच्या भावा बहिणीच्या नात्यात कायमचा दुरावा येईल आणि आमची नाती कमजोर होतील. आम्हाला आमचं नातं कमजोर नाही बनवायचं, आम्हाला ते मजबूत बनवायचं आहे. म्हणजे तू नसताना पण आमचं नातं आमच्या माहेराशी कायमचं घट्ट बांधलं जाईल. अगं आई, प्रत्येक वेळी नाती ही पैशांमुळे आणि गिफ्टमुळे तर बिघडतात. आता श्लोकच्या आईने मुलींचे विचार ऐकून त्यांच्या विचारांवर लाज वाटायला लागली. मग त्या त्यांच्या मुलींना म्हणाल्या की मी तर विचारच केला नव्हता मुलींनो की जर माझ्यामुळे सुनेच्या मनात तुमच्याविषयी तिरस्कार निर्माण झाला तर मी तुम्हाला माहेरी परत कधीच बोलावणार नाही. मी आत्ताच्या आत्ता जाऊन अनुची माफी मागते. तेवढ्यातच अनुच तेथे आली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही माझी माफी मागायची काही गरज नाही. उलट मी तर खूप खुश आहे की आज तुमच्यामुळे का होईना मला हे माहिती झालं की माझ्या नंदा किती चांगल्या आहेत, त्यांच्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आहे. तेव्हा दोन्हीही नंदा अनुला घट्ट मिठी मारतात. इकडे अनुची सासू नणंद आणि भाऊजाईचं प्रेम बघून खूप खुश झाली आणि मनातल्या मनात विचार करायला लागली की खरंच म्हणत होत्या मुली की नात्यात पैशाला काहीच महत्त्व नाही, फक्त नात्यात प्रेम आणि एक दुसऱ्यांची काळजी असणं खूप गरजेचं असतं. आज श्लोकच्या आईला त्यांच्या मुलींनी नात्याला सुंदर कसं बनवता येतं हे पटवून दिलं होतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.